मित्रांनो, नमस्कार. Ask insurance म्हणजे विमा, जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी विमाविषयक व गुंतवणूकविषयक व्हिडिओज आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. आपल्याला आमचे व्हिडिओज आवडतात, आपण त्याला व्ह्यूज देता आणि आपण त्याला सबस्क्राईब मात्र करत नाही. तेव्हा जास्तीत जास्त सबस्क्राईब करावा आणि व्हिडिओ पूर्ण पाहावा. पाहिल्यानंतर आपल्याला जे काही त्याच्याबद्दलचे विचार आहेत ते कॉमेंट्समध्ये जरूर लिहावे. आपण लिहिलेल्या कॉमेंट्स आणि प्रश्नांच्या आधारे आम्ही आमच्या पुढच्या व्हिडिओला जास्त चांगल्या पद्धतीने सजवून तयार करू शकतो. आता मी गेल्या आठवड्याभरामध्ये दोन व्हिडिओज दिलेले आहेत. एक मी हाऊस होल्डर पॉलिसी दिली आहे आणि दुसरा मी शॉपकीपर insurance दिलेला आहे. आज पुन्हा एकदा मी house holder policy fix amount अशा पद्धतीची एक पॉलिसी न्यू इंडियाकडे आहे आणि त्या पॉलिसीबद्दल आपल्याला माहिती देणार आहे. तर ही जी पॉलिसी आहे, फक्त जे रेसिडेन्शियल घरं आहेत त्यांच्यासाठीच आहे. ह्याच्यामध्ये हाऊस होल्ड म्हणताना बाकीची जी घरं आहेत ती याच्यामध्ये येणार नाहीत. गव्हर्मेंट क्वार्टर्स आहेत किंवा आणखीन अनेक गोष्टी आहेत. हे फक्त रेसिडेन्शियल ज्यांची घरं आहेत त्यांच्यासाठीच ही पॉलिसी असेल. या पॉलिसीमध्ये काही जे पेरिल्स आहेत किंवा काही जे नुकसान भरपाईचे आयटम्स आहेत ते फिक्स आहेत आणि याच्यामध्ये तीन कॅ चार कॅटेगरी दिलेल्या आहेत आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार त्याच्यामध्ये तुम्हाला एक फिक्स प्रीमियम भरायचा आहे. अर्थात त्याच्यावर टॅक्स वेगळा द्यायचा आहे, पण हा प्रीमियम जो आहे तो जी एस टी सकट आहे, तर तो तुम्हाला जी एस टी भरायचा नाही. त्याच्यानंतर तुमच्या प्रिमायसेसची जी नक्की आत्ताची किंमत असेल ती तुम्हाला सांगायची आहे आणि ती सांगितल्यानंतर तुम्हाला त्याचा जो बिल्डिंगचा रेट आहे फायरचा तो वेगळा अटॅच केला जाईल, जो फिक्स प्रीमियम दाखवलेला आहे त्याच्यामध्ये. तेव्हा या पॉलिसीमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे? तर या पॉलिसीमध्ये मेनली तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा गोष्टी मिळणार आहेत. यातली पहिली गोष्ट म्हणजे फायर insurance मिळणार आहे. फायरबरोबर तुम्हाला पूर म्हणजे फ्लड, त्याच्यानंतर अर्थक्वेक म्हणजे धरणीकंप, त्याच्यानंतर terrorism, burglary, house breaking, accidental damages, aerial damages, impact damages, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे टाईप डॅ डॅमेजेस आहेत ते सगळे फायर insurance मध्ये कवर असतात. तुम्हाला याच्यामध्ये फायर insurance मिळणार आहे, हाऊस होल्ड कंटेंट्सचा पण मिळणार आहे आणि तुमच्या बिल्डिंगचा पण मिळणार आहे.
त्याच्यानंतर बगलरीमध्ये हाऊस ब्रेकिंग आणि बगलरी आणि थेफ्ट. तर बगलरी म्हणजे चोरी, जबरी चोरी, हाऊस ब्रेकिंग म्हणजे घरफोडी आणि थेफ्ट म्हणजे मामूली चोरी. त्या तिन्ही गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये कव्हर आहेत. तुमची व्हॅल्युएबल ज्वेलरी वगैरे असेल तर तीही इथे कव्हर आहे. त्याच्यानंतर तुमचे जे घरातले अप्लायन्सेस आहेत, fridge, washing machine, T V यांचे जे काही रिपेअरिंग एक्सपेन्सेस आहेत आणि किंवा जर काही आग लागली वगैरे आणि संपूर्ण जळून गेलं तर पूर्ण नवीन घेण्यासाठी ज्या एक्सपेन्सेस आहेत त्या संपूर्ण याच्यामध्ये कव्हर आहे. त्याच्यानंतर ब्रेकडाऊन एक्सपी insurance आहे, म्हणजे जर काही इलेक्ट्रिकल फ्लक्च्युएशनमुळे किंवा रॉंग मॅन हँडलिंगमुळे जर एखाद्या प्रोडक्टनी जर काही रिपेअरिंगचा कंडिशन आली तर त्याच्या रिपेअरिंगची कॉस्ट पण तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. तेव्हा थोडीफार हाऊस होल्डर्ससारखीच पॉलिसी आहे, फक्त हाऊस होल्डर्समध्ये तीन चार आयटम वेगळे होते. इकडे वर्कमॅन कॉम्पेन्सेशन होतं, पॅडल सायकल होती, बॅगेज होता, अशा बाकीच्या गोष्टी होत्या, त्या या फिक्स इन्कम या फिक्स प्रीमियममध्ये नाही आहेत. बाकी पॉलिसी तुम्ही वाचा, याची संपूर्ण माहिती मी तिकडे दिली आहे. ही न्यू इंडियाची पॉलिसी आहे. अशा बाकीच्या ज्या insurance कंपन्या आहेत ज्या जनरल insurance मध्ये काम करतात त्या सगळ्याच कंपन्या अशा पद्धतीच्या पॉलिसीज चालवतात. थोड्याफार फरकाने त्यांच्याकडे याच्यापेक्षा चांगले किंवा याच्यापेक्षा याच्यासारखेच असे बेनिफिट असतात. आणि तुम्हाला वेगवेगळ्या कंपन्यांच्या पॉलिसी जर बघायच्या असतील किंवा त्याच्याबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल किंवा तुम्ही एखादं जर घर असेल तुमचं आणि त्याची जर डिटेल्स आम्हाला शेअर केली तर आम्ही तुम्हाला एक चार पाच कंपन्यांचे कोट्स पण मिळवून देऊ शकतो की जेणेकरून तुम्हाला ते कुठला विमा निवडायचा आणि त्यात मला काय काय फायदे मिळतील याच्याबद्दलचं सखोल ज्ञान होईल. आणि चार पाच कंपन्यांचा वेगवेगळ्या पद्धतीच्या पॉलिसीज असतात, त्या पॉलिसीमध्ये काय काय मिळतं हे तुम्हाला त्यातनं जाणून घेता येईल आणि एक वेगळी पॉलिसी तुम्हाला घेता येईल. तेव्हा ही न्यू इंडियाची गृहसुविधा पॉलिसी आहे, ही आपण विचार करू शकता. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आणि प्रत्येकाने आपल्या घराचा विमा शंभर टक्के घेतलाच पाहिजे. काही नाही तर कमीत कमी फायर आणि फ्लडचा insurance तरी घेतलाच पाहिजे. आणि तो काही फार महाग नाही, तो फक्त एक रुपया नऊ पैसे प्रति दिवसमध्ये तुम्हाला दहा लाख रुपयाचा घराचा विमा मिळतो. तेव्हा नुसता फायर insurance घ्यायचा असला तरीसुद्धा तुम्ही आम्हाला कळवू शकता आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती आपल्या घराचा पत्ता आणि घराचं कन्स्ट्रक्शन कसं आहे, किती जुनं आहे ते जर कळवलं तर आम्ही तुम्हाला त्याचे वेगवेगळे कोट्स जे आहेत ते मिळवून देऊ, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने फायदा होईल. धन्यवाद.